Hi friends, welcome back to Trendy Fashionista. नवनवीन साड्या विकत घ्यायला आणि नेसायला स्त्रियांना फार आवडते. ऑफिसमध्ये खास प्रसंगी साडी नेसून जाता येते. साडी हा पोशाख कधीही आउट ऑफ ट्रेंड न होणारा आहे. कित्येक महिला डेली साडी नेसतात. Georgette, crepe, chiffon, Dola silk, cotton, linen साड्या डेली यूजसाठी आपण नेहमीच निवडतो, कारण अशा फॅब्रिकच्या साड्या रोज वापरण्यासाठी आरामदायी आणि तितक्याच बेस्ट असतात. डेली वेअरसाठी सुंदर पॅटर्नच्या साड्या तुम्ही निवडला तर डेली तुम्ही स्मार्ट आणि स्टायलिश दिसू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल मऊसूत कॉटन फॅब्रिकच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडी ही प्रिंटेड पॅटर्नमध्ये येते. या साड्या जरी काटामध्ये आणि मोती लेस वर्कमध्ये असल्याने खूप सुंदर वाटतात. या संपूर्ण साडीवर सेक्विन विविंग डिझाईन ही पाहायला मिळते. या साड्या आपण ऑफिस यूजसाठी, डेली यूजसाठी, कॅज्युअल वेअर म्हणून वापरू शकता. या साडीमध्ये 6 कलर्स असून 6ही कलर खूप आकर्षक आहेत. या साड्या आरामदायी आणि तितक्याच स्टायलिश आहेत आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. या साडीची किंमत 960 रुपये आहे. सुंदर आकर्षक ही कॉटनची साडी कोणत्याही वयोगटातील स्त्रियांवर खूप सुंदर दिसते. कॉटनच्या साड्या या प्रत्येक ऋतूत नेसण्यासाठी बेस्ट असतात. ऑफिसला जाताना तुम्हाला सिंपल सुंदर लुक हवा असेल तर तुम्ही या प्रकारच्या कॉटनच्या साड्या ट्राय करू शकता. बऱ्याच जणी या कॉटनच्या साड्या अंगावर फुगतात म्हणून नेसणं टाळतात आणि विकतही घेत नाहीत. पण काही नवीन पॅटर्नच्या कॉटनच्या साड्या मार्केटमध्ये अशा आल्या आहेत ज्या अंगावर अगदी छान बसतात आणि दिसायलाही स्मार्ट सुंदर लुक देतात. जर तुम्हाला ही आकर्षक कॉटनची साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला हाईप देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.